नमस्कार दोस्तांनो, बाहेर बघा फोडणी टाकली फोडणीच्या भाताला चांगलं त्याला टमाट, वाटाण, शेंगदाण, जिरं, कांदा, कढीपत्ता, हळद टाकली या. आणि काय झालं, अंधार पडला पण माझ्या एवढंच ध्यानात नाही की आपण तांदूळ नीट केलं नाही तर. पण आता बघा बालाला तांदूळ नीट करत बसली या. आता इथं तांदूळ नीट करायचं आणि मग बघा भात घालायचा. काय करायचं, मस्त इळानं माळ घरीन दिव्यानं दळण करी असं काम झालं या. डोकंच थाऱ्यावर आहे ना व, डोक्यात विचार तिसरा असलं का ही चौथं लक्षातच राहीना झालं, असं काहीतरी होऊन बसते. हे चाळून घेते या मात्रेच्या चाळणीनं, खडतच नाही तर जर का, पण ती बारीक असते तर का नाही तांदूळ, ती पडलं का भात करपत नाही, कारण आपण चुलीव करतोय, पातेल्यात करतोय. ते कुकर मस्त आहे पण कुकर कसा लावायचा बाप जन्मी आपल्याला माहित नाही. तसाच आहे बघा नवा कागदातला सकीट काढला नाही का ग बाय. आ ए गट्टू उभं राहिलं येऊन दारात. आ हे एक माग माणूस जायचं तर येतोय, भांडी घासाय गेल तरी बी खडकात ना रांगत रांगत येतय, कुठे जाईल तिथे येतय माग. कसं हसतंय, नाकाला काय लावून आलंय? टमाटा खाल्लंय बघा, लाल लाल लागलाय टमाट्याचा बी नाकाला. कसलं डोळं मोठं मोठं करतोय. आ उभं राहिलंय म्हणून नटलंय, चौथं काय पोट तुझं? उभं ये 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 चालत ये गे. अहो हो गाडी दारू पिलेल्या माणसं आणि करते गाडी. आ? आता अगो बाया, आता बाया नटतय. डिअर कशाला उघडं करतय? मटका भरलाय गे, त्या मटक्यात काय काय घातलंय? हो हो पडलं आता मटक. मटका आता खात झालंय, दात सळा सळा करते ते काय दिसल ती खायला मागतय आता मटक. आता लय नटलंय आजन. अगं बाई लय हुशार आहे बघा अनुजा, अशी अंग मोकळं सोडून लांबणीनं खेळते. हम्म वाव हो का, ओ ग चिमणी, चिमणीला लांब खेळवावं लागते, नाहीतर चिमणी चिमणी लय आगाऊपणा करते जवळ आली म्हणजे. माझ्यापासलं तांदूळ बघून नटली असेल. तिकडे बघा की, तिकडे बघा कसं करतय. अगं बाई हो, लाजतय यार, काय करून करतय यार. हो हो, गाडी का लढते सारखी आमची. काय करायचं, गाडीत जरा काय तर पेट्रोल कमी आहे काय का जादा झालंय की हवा जास्त झाली चाकात चाक कसं टुरटून मुळे मारत, तसं ते आमच्या चाकात झालंय. या झालं बघा तांदूळ नीट करून. आम्ही आपली गरीब माणसं रेशनचा तांदूळ खातो बघा, असलं भारीतलं तांदूळ आम्ही खात नाही. कधी तर बघा सहा महिन्यातनं सात महिन्यातनं कधी तर औषध का आणलं तर आणलं, नाही तर राहिलं. चला बाहेर आता तुम्हाला दावती भाताचा कसा माझ्या प्रोग्राम चालू आहे. चला आणू, तू बस इथं बसली ना तू? हा बस इथंच थोडा. ह्याचा पोगऱ्याम उकळून बसलाय बघा, ही पोगऱ्याम आमचा. जाळ घरात बाहेर जाऊस तर बाहेरचा जाळ युजला. आणू पण आली वे. आणू आज लय नटलय. कशा पाय नटलय का मला लाडी गोडी लावतोय कुणांटाव. लय आगाव झालंय आणू. तर ही बघा आता या तांदळाला धुवायचं चोळून मोळून खळा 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 आणि मग टाकायचं. आदान उशी उशीर उकळून बसलंय बघा आता. ते रेशनचं तांदूळ असल्यामुळे असं चोळून चोळून धुवा लागतं, तर मळकट पाणी निघतं ह्यातनं. बिनधुता बघा आम्ही काहीच करत नाही. भाज्या भाज्या तर इकाच्या आणल्या का नुसतं कारभाऱ्याची चैतन होती. भाजी धुतली का मिठाच्या पाण्यानं धुतली का सारखं असतंय त्यांचं. आणि भेंडी तर आणली का नियमानं धुवाच लागती, म्हणते तर भेंडीला लय फवारा असते. तर भेंडी वांगी धुत जावा मिठाच्या पाण्यानं.
बाकीच्या भाज्या काय साध्या पाण्यात नुसत्या धुवून काढतो मला, पर ही भेंडीला तर लय फवारा असतोय वांग्याला आणि भेंडीला, कारण त्याला कीड लागते, फवारा नाही मार नका. वांगी लावायची होती आपल्याला बी एक कटा, पण ती फवाऱ्यामुळं एक कटा लावायचो तेवढ्यासाठी फवारा कुठं आणायचा म्हणून शाना नाही लावलं. कोथमिरीचं तेवढं चार पुंजकं लावल्या तर येतंय बघा, चार रोजात आता येतंय खायला येते कोथमीर आपली. एक वापा खुरपायचा राहिलाय ती राहिलाय तसंच बघा. हे टाकलंय आता तांदूळ टाकलं ते थिरीच बसलं एका जागेवर. मीठ बीट मगाशीच मी सगळं टाकलं होतं. आता हे शिजू द्यायचं, तर ह्याला जाळ लावायला लागतोय आता धडा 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 धडा. आत मी गेल्यामुळं जरा इजान पडलं चुलीला व, आणि उकळलं होतं त्याला तर काय म्हणायचं. अनुजा मधनच येते गमत्या करायला गेली आता तिकडं. तसंच लांब लांब खेळ आता. पुरी बसले त्या घरात अभ्यास करत. आणि काय झालं तुम्हाला सांगते की अंकितानं शाळेत आज भात आणला होता थोडासा, एवढूसा भात होता आणि त्यात चार पाच अनुजा सुद्धा त्यात गाळका घालाय जाती या लगी दी नाहीतर का हा इवडलं तिवडलं इवडलं असं करतय, मग त्या लेकरासनी बी खाऊ देत नाही, सांडून टाकतोय या. असलं झालंय आणू सुद्धा आमचं लय आगाव आहे. मग म्हणलं थांबा बायानो, खवा ज्याला पुरतय त्याला करती नवीन अजून फोडणीचा भात, म्हणून म्हणलं फोडणीचा भात करावा. आणि काय झालंय म्हशी बी आता एक गाबणी आहे, म्हैस मोठी एकदम, ती आली आता येणं आली या. पण एक म्हैस आहे ती पूर्णपणे आटला तर जमाय, अर्धा लिटर दूध फक्त निघतंय. आणि ती पोरासनी काय प्यायला दूध पुरण आहे. अनुजान बापूस तेवढं दूध पेते ती घरात, नाही ह्या मोठ्या पोरासनी दूधच पुरणा बघा आता. त्यामुळं भात करायला लागले, म्हणलं खाल्लं म्हणजे आता कशी झोपते ती निवांत कुशाल. झालं आता आपला एवढं काय उकळी फुटलेली आहे, काही मधनं फुटायला लागली. आता आपला भात काय शिजणारच आहे आणि आपला व्हिडिओ पण आता लय मोठा होतोय. आपण भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.